कळलं नाही की अशोक चव्हाण आयुष्यभर दाबून काँग्रेसचं मटण खाल्लं, दाबून, आणि आता खा कुणाचंही मटण म्हणताय. थंडी कमी झाली, आज थोडी वाढली, पण चौदा तारखेच्या रात्री प्रचंड मोठा पाऊस येणार आहे. प्रचंड मोठा पाऊस, आभाळामध्ये प्रचंड धुके आणि ढग येणार आहे आणि प्रचंड वर्षा होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेच्या रात्री तेराच्या दिवसाला, चौदाच्या दिवसाला, आणि ते जर पाऊस आणि ढगाळ वातावरण कशामुळे होणार आहे, तो पाऊस कशाचा पडणार आहे, तर तो नोटाचा पडणार आहे. आणि नोटाचा पाऊस पडत असताना ते नोटा घ्यायचे की नाही घ्यायचे ते तुम्ही ठरवा. काल आज आमच्या अशोकराव चव्हाणांचं मी स्टेटमेंट पाहत होतो, ते म्हणले खा कुणाचंही मटण, दाबा कमळाचं बटन म्हणून. आता मलाच कळलं नाही की अशोक चव्हाण आयुष्यभर दाबून काँग्रेसचं मटण खाल्लं, दाबून, आणि आता खा कुणाचंही मटण म्हणताय. पहिले आयुष्यभर वडील पासून सर्व लोकांनी, पिढ्यांनी, आणि आज पहा हा मटण कुणाचं तर म्हणतायत आणि दाबा भाजपची बटन म्हणतायत, कमळाची बटन म्हणतायत. मी तुम्हाला विनंती करता करता करण्यासाठी आलो आहे, अरे कुणाचं खाऊ नका किंवा खा नका मी असं म्हणणार नाही, पण विचार पक्का करा. ना जात पर ना पात पर, मुहर लगेगी हाथ पर.